आसमानों को छू ले तू, ये दुआ हमारी है।
चिरंजीव सानिध्य समर्थ होळकर याच्या दुसऱ्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
अपनी उम्र भी हमने तो हंसकर तुम पे वारी है।
शुभेच्छुक अण्णा फाउंडेशन सोलापूर.
है तेरे जन्म का ये शुभ दिन, 100 बार आए ये शुभ दिन, ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमा इस दिल का तुमको मुबारक हो।
महाराष्ट्र शासनाने जे मंडळ दांडियाचे कार्यक्रम आयोजित करतात त्यांना दांडियामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येक हिंदू मुलांना कपाळावर टिकला लावावा व टोपी परिधान करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. आयोजकांनी प्रत्येकाचं आधार कार्ड चेक करावं, तसं न केल्यास हिंदू संघटना आपल्या स्टाईलने उत्तर देईल असा इशारा अखिल भारतीय हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिला आहे. त्यांनी एक निवेदन पोलीस विभागालाही दिलं आहे. या प्रसंगी शिवराजदादा गायकवाड, सूरज भोसले, विशाल पवार, सतीश आनंदकर, ओमकार चव्हाण, अविनाश हजारे, रोहित यादव यांच्यासह असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज. आज आम्ही CP साहेबाला जे मुस्लिम जिहादी वृत्तीचे लोक आहेत, आमच्या नवरात्र हा आम्हाला पवित्र सण आहे. या सणामध्ये भरपूर ठिकाणी सोलापूरमध्ये दांडियाचा कार्यक्रम आयोजन केले जाते. जाणून बुजून मुस्लिम जिहादीचे लोक या दांडियामध्ये प्रवेश करतात किंवा आयोजन करतात. त्यांचं उद्देश षडयंत्र एकच आहे की हिंदू मुलीला <clears throat> लव जिहादमध्ये फसून त्यांच्यावर अत्याचार करायचं. आज लव जिहादचं प्रमाण जे वाढलंय, या अशा कार्यक्रममध्ये असा जिहादी वृत्तीच्या लोकांना प्रवेश देऊनच हा लव जिहादचा विषय वाढलाय. लव जिहादचा जर विषय थांबवायचा असेल, अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना येण्यास नकार द्यावं आणि जर असं वृत्तीचे लोक कुठेही दांडियामध्ये दिसलं, आम्हाला संपर्क साधावं, आम्ही तिथं हजर आहे तुमच्यासाठी. जर असं वाढत चाललं, शांती सुव्यवस्था बिघडण्याचं काम ते लोक करतात.
जय श्रीराम. मी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे. आमचा हिंदू धर्मातील पवित्र सण नवरात्र, त्याची सुरुवात होत आहे. त्या नवरात्रामध्ये <clears throat> काही लोक दांड्या भरवतात आणि दांड्याच्या नावाखाली तिथं काही लोकांना, मुस्लिमांना प्रवेश देतात आणि आपल्या हिंदू मुली लव जिहादला बळी पडतात. यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं आहे की त्या दांड्यामध्ये मुस्लिमांना प्रवेश देऊ नये आणि कोण दांड्याचं आयोजन केलेलं असेल त्या आयोजनाला ते बंद पाडावं. आम्ही अशा प्रकारचं त्यांना निवेदन दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर मुस्लिमांना एवढं हिंदू धर्मातली संस्कृती प्रिय असेल तर घरी गणपती बसवावं, नवरात्र 9 दिवस बसवावी आणि देवीची पूजा करावी. तुम्हाला दांड्याच कशाला पाहिजेत, प्रश्न हा पडतो. त्यासाठी आम्ही हे सर्व काही संशयित आहे का, तर दांड्या भरवायचा, त्यांना आपल्या मुलींना डान्स शिकवायचं, मग ते नाचणार, मग हळूहळू त्यांच्या संगट संभोग करायचा आणि परत त्यांना आपल्या मुंबईकडच्या शहरा भागामध्ये जाऊन विक्री करायची, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. मुळात या दांड्याला बंदी आणावी, पण ठीक आहे, चला, काय जण प्रामाणिकपणे दांड्या भरवतात, पण त्यामध्ये काय जणांनी हे जे दांड्याला आहे त्यामुळे दारू म्हणा किंवा आत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे अश्लील कामं म्हणा किंवा काही व्हिडिओ फोटो म्हणा, जे अश्लील गाणे म्हणा, ते सुद्धा त्या दांड्यामध्ये लावलं जातं. त्यावर सुद्धा बंदी आणावी आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प्रमाणे ते दांड्या नियोजन करावं, त्यात आम्हाला काही सुद्धा अडचण नाही. पण नवरात्राच्या नावाखाली जर असं तुम्ही जर करत असाल तर आम्ही ते जरूर हाणून पाडू आणि उधळून लावू, एवढंच तुम्हाला मी सगळ्यांना सांगू इच्छितो. जय श्रीराम. दांड्याच्या प्रवेशद्वारावर आम्ही स्वतः हिंदू संघटना उभारणार आणि प्रत्येकाचा आधार कार्ड चेक करणार आणि प्रत्येकाला टिळा लावून आम्ही आत सोडणार. हे प्रत्येक आयोजनाचं एक काम आहे की प्रत्येकाने आधार कार्ड घेतलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आत एका बी मुस्लिम दार्जिनाला सोडू नये आणि प्रत्येकाचं आधार कार्ड घेतलं पाहिजे आणि टिळा लावला पाहिजे आणि आत दुर्गा मातेची पूजासुद्धा केली पाहिजे. अश्लील कुठलेही कृत्य होऊ नये, एवढं तुम्हाला सांगू इच्छितो आयोजकाला. जय.
हिंदूंचा पवित्र सण नवरात्र ह्यामध्ये दांडिया भरवलं जातं. तर पोलीस प्रशासनांना आमची एकच विनंती आहे की जसं गेल्या गेल्या साली जसं तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तसं याही वर्षी तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल हे आमची अपेक्षा करतो. तर आज CP साहेबांना आम्ही निवेदन देऊन या माध्यमातून सांगितलं आहे, हिंदूंचा पवित्र सण नवरात्र, त्या नवरात्रामध्ये आपल्या हिंदू महिला हे दांडिया खेळत असतात, त्यामध्ये असं काही घटना घडतात, छेडछाड वगैरे घडते. ह्यामागे असं काही होऊ नये त्यासाठी सकल हिंदू समाजाकडून पोलीस प्रशासनाला विनंती करतो की असं काही घडू नये, त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने तिथे थांबून जेवढं हिंदूंना सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करावे आणि दांडियामध्ये एकही मुसलमान व्यक्ती व मुसलमान जिहादी वृत्तीचा व्यक्ती तिथे प्रवेश केला नाही पाहिजे, याची सकल हिंदू समाजाकडून दखल घेण्यात आलेली आहे आणि दखल घेत आहे. जय श्रीराम.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.